टोकियोमध्ये आली सात, पॅरिसमध्ये होतोय घात, अशी अवस्था कदाचित आली आहे की काय भारताच्या ऑलिम्पिक वारीची, अशी तुम्हाला शंका येत असेल. बऱ्याच वेळा तुम्ही हे ऐकत असाल की अरे सातचे दहा झाले तरी काय कौतुक, एकशे चाळीस कोटींचा देश आणि दहा पदकांमध्ये कसली तुम्ही काय हुशारी बाळगता. मुद्दा काय आहे की paris ऑलिम्पिक संपायच्या आधीच अत्यंत निगेटिव्हिटी जी आपल्यापैकी बऱ्याच भारतीयांच्या ठासून भरलेली असते त्याला उफाळून वर यायला एक वाव मिळालाय असं वाटतंय. आणि तुमच्या आजूबाजूला या अशा प्रकारची विधानं तुम्ही करत असाल किंवा आजूबाजूला ऐकू येत असतील तुम्हाला सर्रास, नक्की आमचा मुद्दा काय आहे, आमची बाजू काय आहे ही मांडण्यासाठी आज तुमच्याशी हितगुज करायला weekly katta मध्ये मी amol karhadkar आलेलो आहे. मित्रांनो, सुरुवात करताना सांगतो तुम्हाला की थांबा, थोडा श्वास घ्या. paris ऑलिम्पिक्स चालू आहे, अजून जवळजवळ आठवडा उरलेला आहे आणि त्याच्यामुळे पॅरिसमध्ये टोकियोची सातची संख्या तरी गाठली जाते का ही जी भीती वाटत आहे सर्वांना, त्याबद्दल तुम्हाला साधी गोष्ट सांगतो की आठवून बघा, कमी लोकांना आठवेल, कारण काय तेवढी आपली क्रीडा संस्कृती आहे. आपण ऑलिम्पिक टू ऑलिम्पिक चर्चा करतो, मध्ये काही फॉलो करत नाही, ऑलिम्पिकही पदकांच्या पलीकडे विशेष फॉलो करत नाही. तर ऑलिम्पिकमध्ये टोकियोमध्ये देखील शेवटच्या दोन दिवसांमध्ये पदकांची खैरात झाली होती, तोपर्यंत हीच चर्चा चालू होती. कोविड होता, आपण कोविड मधलं सगळं विसरलोय म्हणून बरेच जण विसरले असतील, त्यांना आपण बेनिफिट ऑफ डाऊट देऊया. आत्ता मी तुम्हाला सांगतो, अजूनही भारत टोकियोची पदकांची संख्या म्हणजे सात, जी सर्वोच्च पदक संख्या आहे ती लीलया गाठू शकतो अशी अवस्था आहे. आत्ता हा एपिसोड तुम्ही बघितला असेल, आरामात अजून चार ते पाच पदकं येऊ शकतात. कुस्तीगिरांमध्ये अंतिम पंघल आणि रितिका हुड्डा या दोघी जणी, जॅवलिन थ्रो मध्ये अर्थात neeraj chopra, भारताचा हॉकी संघ, हे झाले चार. याच्या पलीकडे जाऊन अविनाश साबळेला आउटसाइड चान्स आहे. अजून अजून आणि सर्वात महत्वाचं मीराबाई चानू जिचा इव्हेंट सात ऑगस्टला आहे. हे पाच स्ट्रॉंग पदकवीर आहेत आणि यांच्यातल्या बऱ्याच जणांनी शेवटच्या काही दिवसांमध्ये भारताला ग्लोरी प्राप्त करून दिली होती टोकियोमध्ये आणि तीच अवस्था आत्ता होऊ शकेल. पण आत्ता अर्थात चर्चा तर होणारच, या मोडमध्ये आपण सगळेजण आहोत, कारण का तुमच्यातल्या बऱ्याच जणांनी हे रास्त आहे की तिरंदाज विशेषतः टेबल टेनिसपटू यांच्यातल्या काही लोकांनी काय बरं दिवे लावलेत ही मुद्दा होऊ शकतो, तोच मुद्दा ॲथलेटिक्समध्ये. पण तुम्हाला एक साधं सांगायचा प्रयत्न करतो, एकशे चाळीस कोटी लोकांचा देश आणि सात पदकं ह्या आर्ग्युमेंटलाच काही अर्थ नाही आहे. कारण काय, एकशे चाळीस कोटी लोकांचा देश, त्याच्यात क्रीडा संस्कृती आहे का, ती रुजली आहे का? बाकीचे देश बघा, ऑस्ट्रेलिया बघा, तीन कोटींचा देश, त्यांची पदकं बघा, युरोपमधले छोटे छोटे देश बघा. अहो त्यांच्याकडे मूल रांगायला लागलं की खेळायला लागतं आणि आयुष्यभर खेळत राहतं. भारतामध्ये फक्त एकमेकांना पाय ओढायची रस्सीखेच, याच्यात आपलं निम्म्याहून जास्त आयुष्य जातं रूढार्थाने. ओके, त्याच्यामुळे जोपर्यंत क्रीडा संस्कृती रुजत नाही तोपर्यंत तुम्ही ऑलिम्पिक सारख्या इव्हेंटमध्ये जिकडे दोनशे देश प्रत्येक वेळेस स्वतःची कामगिरी उंचवण्याचा प्रयत्न करत असतात, त्या देशांच्या कंपॅरिझनमध्ये तुम्ही त्या रेटनी वाढूच शकणार नाही. राहता राहिला मुद्दा दुसरा महत्वाचा मुद्दा जो तुमच्यातल्या आत्ता बऱ्याच लोकांना वाटत असेल की प्रकाश पदुकोणांनी लक्ष्य सेनला निराश केलं, त्यांनी जे स्टेटमेंट केलं, तर थांबा, प्रकाश पदुकोणांचं संपूर्ण इंटरॅक्शनचा व्हिडिओ उपलब्ध आहे. त्यांनी भारताच्या ट्रॅव्हलिंग मीडिया कॉन्टिंजंट बरोबर गप्पा मारल्या, त्याच्यात लक्ष्य सेनबद्दल ते फक्त एवढंच बोलले की तो जर लीग स्टेजमध्ये जोनाथन क्रिस्टीशी हारला असता आणि बाहेर गेला असता तर आम्हाला काहीही वाटलं नसतं, तो इथवर आला आणि बिना पदकाचा परत जात आहे, हे निराशाजनक आहे माझ्यासाठी आणि विमल कुमार जे दुसरे प्रशिक्षक आहेत भारताचे, आमच्या दोघांसाठी. याच्यात तुमच्या आमच्या भावना आहेत की इथपर्यंत येऊन पदक न घेता परत गेला तर काय बरं. ओके, दुसरा मुद्दा प्रकाश पदुकोणांनी जो मांडला महत्वाचा मुद्दा तो आहे ओव्हरऑल भारतीय क्रीडा सिस्टीम बद्दल. ते काय म्हणले, ते म्हणले की खेळाडूंना हवा तो सपोर्ट मिळतो, त्यांना पैसे मिळतात, त्यांना ट्रेनर्स मिळतात, त्यांना सरकारकडून पैसे मिळतात, त्यांना फेडरेशनकडून पैसे मिळतात, त्यांना पर्सनल ट्रेनर्स मिळतात, त्यांना सायकोलॉजिकल हेल्प मिळते, सगळी मदत मिळते. सरकार आणि सिस्टीम अजून काय करू शकेल तर त्याबद्दल मला खात्री नाही. ते म्हणले जे करावं लागतं ते करतायत, त्याच्या पलीकडे जाऊन आता जबाबदारी खेळाडूंची आहे. म्हणजे काय, त्यांनी खेळाडूंना खेळाडूंना बळी दिलाय का, तर मला नाही वाटत तसा दिलाय. प्रकाश पदुकोणांचं स्टेटमेंट हे आपण ओव्हरऑल इकोसिस्टमच्या दृष्टीने बघूया की सरकार पैसे देतं ठीक आहे, पण खेळाडूंनी यावेळेस आल्यानंतर या मोठ्या स्टेजला परफॉर्म करणं अपेक्षित असतं. बॅडमिंटन खेळाडू बघा, दोन हजार आठ पासून टोकियो पर्यंत प्रत्येक ऑलिम्पिक्समध्ये भारताला बॅडमिंटनमध्ये पदक होतं. यावेळेस भारताचे प्रमुख दावेदार जे होते पुरुष दुहेरीमधली जोडी सात्विक आणि चिरागची, ते प्री क्वार्टर फायनलच्या पलीकडे जाऊ शकले नाही. लक्ष्य सेन जवळ पोचला पण नाही जाऊ शकला. पी व्ही सिंधू, तिचं फक्त रेप्युटेशन आणि पास्ट मधली ग्लोरी ही तिची जमेची बाजू होती, म्हणून तिला आउटसाइड चान्स होता. तर बॅडमिंटन यावेळेस निराशाजनक ओव्हरऑल कामगिरी म्हणली ना तुम्ही, जरी लक्ष्य सेननी इतिहास घडवलाय, पहिला भारतीय खेळाडू जो सेमीफायनलला पोहोचला एकेरीमध्ये, ते चमत्कारच आहे, पण तरीही ओव्हरऑल जर तुम्ही पथकाची कामगिरी समजली तर ती निराशाजनक होती असं आपण म्हणावं लागेल. कारण काय बॅडमिंटन मधलं मेडल हे भारताचा हक्काचं मेडल आहे असं आपण धरून चालतो. तशीच गोष्ट विशेषतः तिरंदाजीमध्ये खूप चर्चा होतीये की दीपिका कुमारी सारखी खेळाडू जी वर्ल्ड कपच्या मागे वर्ल्ड कप जिंकते आणि सलग चौथं ऑलिम्पिक्स ती रिक्त हस्ते परत जातीये. त्याहून महत्वाचं की दीपिका कुमारीची जी कामगिरी आहे महत्वाच्या क्षणी, ती आर्चरीमध्ये जिथे मार्जिन ऑफ एरर एवढा छोटासा असतो तिथे दहा पैकी सहा गुण जर तुम्ही एका फेरीत मारले तर तुम्ही त्या लेवलला कसे बुवा जिंकणार, तर ती गोष्ट सायकोलॉजिकल असते. दीपिका कुमारीला सायकोलॉजिकल हेल्प आहे, दीपिका कुमारीकडे अनुभव आहे, दीपिका कुमारी ही भारतातल्या सर्वात चांगल्या तिरंदाजांपैकी आहे. म्हणजे याच्यातनं दोन अर्थ निघतात. एकतर दीपिका कुमारी ही भारतातली सर्वोत्तम आर्चर असल्यामुळे त्याच्या पलीकडे भारताकडे काही नाहीये, कपाट मोकळं आहे, म्हणजे सिस्टीमचा फ्लॉ आहे की दीपिका कुमारी आणि आता दोन नव नवीन मुली आलेल्या आहेत गेल्या काही वर्षांमध्ये, त्याच्या पलीकडे तुम्हाला तयार आहे की नाही किंवा त्याची चाचपणी करायची असेल तर आत्तापासून एल एची तयारी सुरू करावी लागेल. दोन वर्ष एक्सपोजर द्यायचं, मुलींना तयार करायचं आणि त्याच्या पलीकडे जाऊन उरलेल्या दोन वर्षात ऑलिम्पिक्स किंवा ऑलिम्पिक्स या विषयावर तयारी करायची. पण ती गोष्ट भारतात जितकं आपण बोलणं सोपं करणं अवघडवाला प्रकार असतो तशा पद्धतीची आहे, कारण काय ते सगळं सरमिसळ आहे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की भारतात हाय परफॉर्मन्स कॅटेगरीतले स्पोर्ट आहेत, गव्हर्नमेंटचं सर्वात जास्त फंडिंग मिळतं, तुमच्या आमच्या टॅक्समधला पैसा या खेळाडूंना योग्यरित्या तयारीसाठी दिला जातो. तर मुद्दा असा आहे की हे जे सर्वात जास्त फंडिंगवालं स्टेटस मेंटेन करायचं असेल तर त्याच्याकरता आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये भरीव कामगिरी करावी लागते. त्याच्यामुळे एकीकडे स्पोर्टमधल्या सुपर पॉवर्स ज्या आहेत, उदाहरणार्थ तिरंदाजीमध्ये, आर्चरीमध्ये कोरिया आहे, ते लोक ऑलिम्पिक टू ऑलिम्पिक तयारी करतात. भारताची अजूनही प्रायोरिटी अशी असते की ऑलिम्पिक पर्यंत संपूर्ण सिस्टीमला सरकारी अनुदान मिळत राहावं याच्याकरता आपल्याला वर्ल्ड कप जिंकत राहायचे. त्यामुळे जेव्हा कोरियातले टॉप तीन पैकी दोन आर्चर्स हे वर्षातल्या चार पैकी एकच वर्ल्ड कप खेळतात किंवा फार फार तर दोन खेळतात, उरलेला वेळ ते ऑलिम्पिकवर फोकस देऊन त्याची तयारी करतात, त्यावेळेस भारतातल्या शूटर्सना चार वर्ल्ड कप्स पैकी तीन तरी जिंकून ते अनुदान कसं मिळवायचं याच्याकडे जास्त भर असतो सगळ्या सिस्टीमचा. आणि त्याच्यामुळे या सगळ्या गोष्टी अचानक ऑलिम्पिकमध्ये आल्यानंतर चौथा असू दे नाही तर पहिला असू दे, हाय प्रेशर, ऑलिम्पिकचं प्रेशर ते सोकिन करून त्याप्रमाणे स्वतःचा परफॉर्मन्स उंचावणं हे जेवढं जमायला पाहिजे तेवढं जमत नाही. सर्वात मोठी जमेची बाजू बघा यावेळेच्या ऑलिम्पिक्स मधली, की जवळजवळ वीस कंटेंडर्स आहेत पदकांचे. आणि ऑलिम्पिक्सचा रेशो आपण बघितला तर ज्या देशाचे टोटल मेडल कंटेंडर्स असतात ना त्याचे वीस टक्के ते पन्नास टक्के एवढे पदकांमध्ये कन्व्हर्ट होतात. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगतोय मागच्या वेळेस सात हा बोनस होता, कारण की मागच्या वेळेस साधारण बारा ते पंधरा मेडल कंटेंडर्स धरून चाललो होतो आपण, त्यातलं कन्व्हर्जन जास्त झालं. यावेळेस कन्व्हर्जन पदकांमध्ये कमी होत आहे, पण यावेळेस चार नंबर बघा, पाच चार नंबरवाले आहेत, म्हणजे ते पदकांपासून तसूभर पण नाही म्हणता येणार आपल्याला, म्हणजे अगदी मिलीमीटरचा फरक असतो तेवढे ते मागे पडले आणि त्याच्यामुळे पदक हुकलं, पण ओव्हरऑल कामगिरी उंचावली. आणि ही गोष्ट अधोरेखित तुम्ही कट्ट्यावरच्या गप्पांमध्ये शनिवारी भारतीय नेमबाजी पथकाच्या ज्या मुख्य प्रशिक्षक होत्या एअर रायफल मधल्या, त्यांच्याशी आपण ज्या गप्पा मारल्या त्यामध्ये तुम्हाला नक्की अजून डिटेलमध्ये जाणून घेता येईल. मग घोडं अडतंय कुठे? prakash padukone बोलले ते काही चुकीचं नाही, वीरेंद्र रास्किना ट्विटरवर जे बोलला आर्चरीच्या बाबतीत ते चुकीचं नाही. मग अचानक रोष का येतोय? कारण ते तुम्हाला सांगतो, ती एक चांगली गोष्ट आहे आणि वाईट गोष्ट आहे. चांगली गोष्ट काय आहे की अचानक सोशल मीडियाचा जो बागुलबुवा वाढलाय गेल्या काही वर्षांमध्ये, त्याच्यामुळे जसं क्रिकेटमध्ये होतं की रोज नळावरची भांडणं आपल्याला बघायला मिळतात, तसं आता झालंय की prakash padukone कोण बरं, खेळाडू इथपर्यंत पोहोचले त्याचं तुम्हाला काहीच नाही का? तर खेळाडूंच्या मागे खंबीरपणे उभं राहणारे जेन्युइन फॅन्स आहेत, काही ट्रोल्स आहेत आणि काही सो कॉल्ड एक्सपर्ट्स आहेत. त्याच्यात मी तुम्हाला सांगतो की प्रकाश पदुकोणांनी हाही मुद्दा मांडला की माध्यमांची भूमिका महत्वाची आहे, तुम्हाला कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम ओके हे करणं अत्यावश्यक आहे. पण आजकाल चांगलं बोलायचं का खरं बोलायचं या जगात आपण जगतो आणि त्याच्यामुळे पॉझिटिव्हिटी, फक्त पॉझिटिव्ह बोलायचं हे जे सुरू झालंय ना, त्याच्यामुळे तुम्ही ओव्हरऑल स्पोर्ट्सच्या इकोसिस्टमला खरंच मदत करता का एक्सपर्टच्या बाबतीत, हा मला कधी कधी प्रश्न पडतो. उदाहरणार्थ खेळाडू इथवर आलेत त्याचं तुम्हाला कौतुक नाहीये का? तर अर्थात आहे. जसं मी म्हणलं की एवढे क्लोज पदकाच्या भारत कधी एवढ्या वेळा आलं होतं का? नाही, ते निश्चितच स्वागतार्ह आहे. पण म्हणजे जे डेफिनेट मेडल कंटेंडर होते त्यांनी नांगी टाकली, ती नांगी टाकली ना. आपण खेळाडूंच्या कामगिरीबद्दल त्यांच्यावर टीका जिथे योग्य आहे, जिथे प्रस्तुत आहे तिथे करायलाच हवी ना. तिथे न करता जर खेळाडू कसे भारी आणि त्यांचं कसं बॅड लक हे जर म्हणत राहिलो तर खेळाडूंना प्रोटेक्ट करून उपयोग नाहीये. आपल्याला खेळ जर वाढवायचा असेल तर पर्सनॅलिटीजच्या पलीकडे जाऊन ओव्हरऑल खेळाचा विचार करायला पाहिजे. एक मित्र काल माझा म्हणला की अहो हे अशा पद्धतींवर जर ऑलिम्पिक ॲथलीट्स आणि ऑलिम्पिक फॅन्स रिॲक्ट होणार असतील तर क्रिकेटर्सकडे काय पद्धतीने बघायचं, त्यांना तर रोजच शिव्यांची लाखोली वाहिली जाते. तर क्रिकेटर आणि इतर खेळांची आत्ता आपण तुलना करायला नको, पण हा विचार करण्याजोगा मुद्दा आहे. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण जर खरंच भारतीय क्रीडाप्रेमी स्वतःला समजतो, कुठल्याही भूमिकेत म्हणतोय मी, तर कन्स्ट्रक्टिव्ह क्रिटिसिझम आणि ऑब्जेक्टिव्हिटी या दोन गोष्टी ही काळाची गरज आहे. सरकार काय करू शकतं तर तुम्हाला सांगतो, सरकार टॉप एकशे चाळीस खेळाडूंची नीट काळजी घेत आहे. म्हणजे प्रत्येक खेळातल्या सरासरी पाच असं आपण धरून चालू. ओके, आता टीम स्पोर्टमध्ये तुम्ही म्हणाल हे काय, तर ते सोडून द्या, टीम स्पोर्ट हॉकीसारखा खेळ सोडून द्या, पण बाकी याच्यात सरासरी पहिले पाच खेळाडूंची काळजी सरकार खूप चांगल्या पद्धतीने उचलतं. त्यांना सरकारी नोकरी असते कुठल्या ना कुठल्या पी एस यू मध्ये, त्यांना ट्रेनिंगसाठी वर्षाला टॉप स्कीम अंतर्गत लाखो रुपये मिळतात, त्यांना बाहेर जाऊन एक्सपोजर, टुर्नामेंट्स खेळायचं, कॅम्प्स कंडक्ट करायचं, सगळं व्यवस्थित चालतं. साईमध्ये कॅम्प्स रेग्युलरली होतात. मुद्दा काय आहे, आता वेळ अशी आली आहे का की प्रत्येक खेळात ते पाच ते पंचवीस कसे करता येतील. तर पाच ते पंचवीस करायचे असतील ना, तर जे सहा ते पंचवीस भारतातले आहेत ना, जे ऑलमोस्ट तिथे आहेत, जसं भारताचं ऑलिम्पिकमध्ये होतंय ना, ऑलमोस्ट तिथे पण लाईन क्रॉस होत नाहीये, तसे भारतात प्रत्येक खेळाडूतले पुढचे वीस खेळाडू हेरा आणि त्यांच्यावर लक्ष द्या. फक्त ऑलिम्पिकवाल्यांना मदत करू नका, त्यांना कराच. त्याच्यात कदाचित तुम्हाला असं ठरवावं लागेल की एकशे चाळीसच्या एकशे चाळीसची गरज आहे का, हा आकडा वाढवायचा आहे का, हा आकडा तेवढाच मेंटेन करून ऍडिशनल बजेटमधली जी प्रोव्हिजन आहे ती प्रोव्हिजन तुम्हाला एक स्टेप खाली, म्हणजे पिरामिड जर आपल्याला वाढवत जायचं असेल भारतीय खेळ संस्कृतीचं, तर ती आता वेळ आली आहे का की पुढच्या चार वर्षात, आठ वर्षात, बारा वर्षात विचार करता जर हा आलेख उंचावता राहिला हवा तर त्याच्याकरता आत्तापासून पुढची पावलं उचलायची गरज आहे. आणि जाता जाता पुन्हा एकदा सांगतो की घोडा मैदान लांब नाहीये, शेवटचे काही दिवस उरलेत, अजूनही भारत टोकियोपेक्षा चांगली किंवा टोकियो एवढीच चांगली कामगिरी करायच्या परिस्थितीत आहे.
एकीकडे सेलिब्रेट करा, दुसरीकडे काय पद्धतीने आपण सेलिब्रेट करतोय आणि कुठे टीका करायची आवश्यकता आहे याचाही तुम्ही विचार करा. या दोन मुद्द्यांवर तुम्हाला काय वाटतंय ते मत तुम्ही नक्की मांडा, कमेंट करा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. तुर्तास मी थांबतो, तुम्ही मात्र ऐकत राहा, बघत राहा आणि आमची वाट पाहत राहा. धन्यवाद.